नमस्कार, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं Vrushali Honrao SCF या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्व विद्यार्थी मित्रांना सर्वप्रथम माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला म्हणजे 2025च्या गट ब ची जी आपली 21 डिसेंबर रोजी होणार आहे, तर आता त्याला खूप कमी वेळ उरलाय, म्हणजे 21 तारखेला पेपर आहे. आज साधारणपणे 19 ते 20 तारीख आहे. हा व्हिडिओ 2 दिवस आधीच तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्हाला 2 दिवस तुमचं प्लॅनिंग करता येईल आणि जेवढ्या लोकांपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणं शक्य आहे तोपर्यंत करा. ठीक आहे. शेवटच्या 30 दिवसांचं एक्झॅक्ट नियोजन काय असावं, ओके, हे तर सांगणारच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो मी विचार करून आलेली आहे बोलायला ते म्हणजे टाळा या चुका, ज्या आपण चुका टाळतो, सॉरी ज्या चुका करतो त्या चुका कशा पद्धतीने टाळाव्यात हे सांगण्याचं धाडस मी तुम्हाला करत आहे. हो, मी याला धाडसच म्हणते, कारण असं आहे की प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी आहे. माझ्या दृष्टीने जी चूक आहे ती समोरच्यासाठी चूक असेलच असं नाही, हो की नाही. पण आयडियली जे विद्यार्थी मित्र, जे स्पर्धक आपले पास झालेले आहेत किंवा इनफॅक्ट मी स्वतः का त्याच्यापासून मागे आहे की मी ज्या चुका केलेल्या होत्या, आता तर वय अटेम्प्ट सगळंच क्रॉस झालेलं आहे, तर त्या होऊ नयेत तुमच्याकडनं. तर मी असं म्हणत नाही की 100% तुम्ही माझं ऐका, हे माझी अजिबात काय म्हणतात त्याला हे नाही, पण ऍटलिस्ट त्यांना स्वतःचं परीक्षण करा आजच्या दिवसभरामध्ये आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. जमतंय? जमायलाच पाहिजे, कारण की आपल्याला अधिकारी बनायचं आहे, हो की नाही. सो पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि तुमचं जे काही मत असेल ते कमेंट सेक्शनमध्ये टाका. बाकी आपण बघूच, हो की नाही. चला सुरुवात करूया लेक्चरला. सर्वप्रथम एक गोष्ट सांगते की मी सांगितलेले उपाय किंवा मी सांगितलेल्या गोष्टी या 100% तंतोतंत लागू पडतीलच असं नाही. तोडून मोडून ओरडून काहीतरी आपलं चुकतंय आणि त्याच्यावर आपल्याला काहीतरी विचार करायला पाहिजे, या दृष्टीने तुम्ही हा व्हिडिओ बघा. 1.25 चा स्पीड बघा आणि लवकर संपवा, कारण वेळ कमी आहे हे असं मार्गदर्शन घेण्यासाठी, हो की नाही. आम्हाला माहिती आहे काय करायचंय. सो शेवटच्या 30 दिवसातला सगळ्यात सगळ्यात मोठी चूक आपली अशी असते की आपण नवीन काहीतरी वाचायला घेतो. तर सगळ्यात पहिले नो न्यू रीडिंग, लक्षात आलंय? नो न्यू रीडिंगचा अर्थ काय झालं? कोणतंही नवीन पुस्तक, कोणताही नवीन टॉपिक, ओके, कोणताही नवीन स्रोत वाचायला घ्यायचा नाही. आता पर्यंत तुम्ही जे वाचलेलं आहे ते आजच्या दिवसात स्टॉप.
मागच्या जेवढ्या दिवसात जे काही वाचलेलं आहे, ओके, जे काही वाचून काढलेलं आहे मागच्या दिवसांमध्ये, ओके, 1 वर्षापासून, 2 वर्षापासून, 3 वर्षापासून जे काही वाचलेलं आहे त्याची आजपासून रिव्हिजन स्टार्ट. काय आहे? We will start revision. काय करायचे आपल्याला? रिव्हिजन स्टार्ट करायचे. ओके, माझा रिव्हिजन करत असताना 30 दिवस आहेत. नियोजन कसं पाहिजे 30 दिवसांचं? 15-15 नाही, 20 आणि 10. ठीक आहे, मग 20 दिवसामध्ये काय करायचं आहे? तर 20 दिवसामध्ये आपल्याला ज्या काही नोट्स काढलेल्या आहेत त्याची नोट्स किंवा अंडरलाईन फॅक्ट्स ते काम करायचं आहे. ओके, प्लस डेली ज्या कन्सेप्ट क्लिअर नव्हत्या त्या कन्सेप्ट क्लिअर करायच्या. जसे इकॉनॉमिक्स मधल्या गोष्टी असतील, ओके, कन्सेप्ट क्लिअर नाहीये, आताच वेळ आहे मित्रा, करून घे. ओके, पुन्हा पुन्हा मला ही कन्सेप्ट वाचायला जड जात होती, हा, तर ती तू अंडरलाईन केली असशील, मार्किंग किंवा बघा काही वेळेस गरज नसताना सुद्धा आपल्या मनामध्ये भीती दाटलेली असते, नाही बाबा, मला तो टॉपिक जमत नाहीये असं. तर हे जी जी भीती आहे तर त्या लोकांनी पहिले हे काम करायचं आहे. ओके, आणि या 20 दिवसात तुम्ही काय करणार आहात? तर बघा, आतापर्यंत तुम्ही टॉपिक वाईज PYQ केले असतील, राईट? आता तुम्हाला काय करायचं आहे? आता पेपर वाईज तुम्हाला काम करायचं आहे. ओके, पेपर वाईज मध्ये करत असताना मग आता आम्ही राज्यसेवेचे करू का? तर बघा बाळांनो, राज्यसेवेचे पेपर पूर्वचे बघितलात तरी चालणार आहे. पूर्व आणि मुख्य दोन्ही बघा, 2023 आणि 2024 आणि 2025 मध्ये, म्हणजे आता 25 तर आपली प्री सुरूच आहे. म्हणजे माझा सांगण्याचा मुद्दा काय आहे, तर 2023 चे पूर्व मुख्य, 2024 चे पूर्व मुख्य पेपर पाहून घ्यायचे. तुम्हाला 100 प्रश्नापैकी किमान 5 प्रश्नांना त्याचा फायदा होईल, हा माझा शब्द आहे. समजलं? मग इथे काय करायचंय आपल्याला, PYQ पण कसं जायचंय, पेपर वाईज. ओके, मग तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही XYZ test series लावली आहे किंवा आम्ही करतोय, नाही करायचं का? करायचं. टेस्ट सिरीजचे पेपर मी तर म्हणते झेरॉक्स सेंटरवर वगैरे जे अवेलेबल असतात ना, किंवा Telegramवर मिळतात. ओके, त्यात काही काही लोकांनी फ्री टेस्ट सिरीज पण घेतल्या. गो अँड अटेंड, जा अटेंड करा ते पेपर, त्याचे आन्सर्स की बघा. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला मार्क कॅल्क्युलेट करून स्वतःला डिप्रेस करून घ्यायचं नाहीये. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त त्या पेपरमध्ये जे टॉपिक आहेत, अरे हा मी हा टॉपिक वाचला होता, मग माझा प्रश्न कसा चुकला आणि का चुकला याचं अनालिसिस करण्यासाठी पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या, तुमच्या अभ्यासाचा जो वेळ आहे ना बाळांनो, या 20 दिवसाचं तुम्हाला मी नियोजन सांगते. ठीक आहे, जर का तुम्ही 9 ते 10 तास अभ्यास करत असाल आणि आता 9-10 तास अभ्यास करावाच लागणार आहे आणि करायलाच पाहिजे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, तुमचे 5 + 5 असं नियोजन ठेवा. 5 मध्ये 2 काय करायचं, एक टाइम PYQ द्यायचं, एक टाइम एक्स्ट्रा पेपरसाठी द्या. ओके, आणि ह्या 5 तासामध्ये पूर्णपणे टॉपिक्सची रिव्हिजन करा.
Topics revision. आता ह्या टॉपिक्समध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, 60 मिनिट्स विज्ञान, 60 मिनिट्स तुम्हाला द्यायचे आहे, सॉरी हे द्यायचे तुम्हाला सायन्ससाठी, हे द्यायचे तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगसाठी. मॅथ्स रिझनिंग हा कधी अवॉइड करायचं नाही. ओके, ह्याच्यामधला अजून एक वेळ जो आहे ते म्हणजे उरलेले तुमचे जे 3 तास आहेत, 3 आवर्स, हे तुम्हाला कंपल्सरी GS आणि करंटसाठी डेडिकेट करायचे आहेत. आम्ही आतापर्यंत काहीच करंट केले नाही, आम्ही आता करणार आहोत. अरे सिम्प्लिफाईडचे इयर बुक घ्या. 6, जर का तुम्ही परिक्रमा वाचत असाल, परिक्रमाचे महत्त्वाचे टॉपिक्स आताच्या घडीला जर का जो कोणी रिस्क उचलत असेल तर त्याने सिम्प्लिफाईडच्या इयरबुकवर उचलली तरी चालणार आहे. ठीक आहे, कारण आता वेळ कमी आहे, राईट. मॅथ्स रिझनिंगचा अभ्यास झालाच पाहिजे. मॅथ्स रिझनिंग, करंट आणि सायन्स याच्यावरच 50% पेपर आहे. सो डेली अभ्यासातला वेळ इथे दिला गेलाच पाहिजे, गेलाच पाहिजे. आणि मग तुम्ही म्हणाल पेपरमध्ये काय, पेपर कमी केले तर बघा लक्षात घ्या पेपर, मग ह्याच्यातला तुम्ही एखादा तास समजा इथे डेडिकेट केला करंटला तरी चालणार आहे. मग आज PYQ केलं तर उद्या एखाद्या क्लासचा पेपर सोडवा, पुन्हा PYQचा पेपर करा, पुन्हा क्लासचा पेपर. पण माझे शब्द लक्षात ठेवा, 2023 आणि 2024 पूर्व आणि मुख्य हे दोन्हीही पेपर पाहूनच जायचं आहे. क्लिअर? GK GS. ठीक आहे, आपण बघत नाही ही आपली सगळ्यात पहिली चूक आहे जी आपल्याला अवॉइड करायला पाहिजे. Am I right? Okay, so ती बाळांनो करू नका. ओके, रिव्हिजन आता मी तुम्हाला या 10 दिवसांमध्ये सांगते. साधारणपणे हे 10 दिवस आपले सुरू होतात 11 ते 20 डिसेंबर. <clears throat> या 10 दिवसांचं नियोजन 7 आणि 3 मध्ये करा. ठीक आहे, 7 आणि 3 काय? 7 आणि 3च्या दिवशी 7 दिवसामध्ये 7 सब्जेक्ट, एका दिवसात एंटायर रिव्हिजन. मग इथे PYQ नाही बघायचे का? बघायचे, पण मग इथे टॉपिक वाईज जायचंय तुम्हाला. क्लिअर? इम्पॉर्टंट टॉपिक सगळे जे पूर्व परीक्षा कंबाईनचे आहेत हे तुम्हाला माहितीच असतात, आपण तेवढं अनालिसिस केलेलंच असतं. नसेल केलं तर polity चं अनालिसिस मी तुम्हाला देणार आहे, इको वगैरे, म्हणजे जे रिस्पेक्टेड फॅकल्टीज आहेत ते त्यांचे टाकतातच, त्यांच्याकडे घ्या किंवा स्वतः तयार करा. ओके, 7 दिवसामध्ये पर डे एक सब्जेक्ट घेऊन कव्हर करायचा. ठीक आहे, आणि या उरलेल्या 3 दिवसामध्ये काय करायचं? आता मी 7 दिवस सांगितले म्हणजे 7 दिवसातच होईल असं काही नाही, एखाद दिवसा वर खाली होऊ शकतो. ह्या 3 दिवसामध्ये फक्त माइंड एक्सरसाइज करायचे. माइंड एक्सरसाइजचा अर्थ हा ते असं बरेचसे लोक बसतात आणि आठवण्याचा प्रयत्न करतात. नाही, that is not mind exercise. Okay, mind एक्सरसाइजचा अर्थ काय असतो? तुमच्याकडे एक पेपर आहे. ओके, जसं आता मी फॉर एक्झाम्पल कोळंबे सरांचं पुस्तक माझ्या टेबलवर नेहमीच असतं. ओके, ते माझ्यासाठी एक आद्य ग्रंथ आहे. मी कधी पहिले अभ्यासाला त्याला बसून पाया पडते, हा सर आता मी तुमच्याबरोबर अभ्यास करते, असं मी त्यांच्याबरोबर कम्युनिकेट करते आणि मी काम करते. ओके, अंडरलाईन केलेलं आहे, हायलाईट केलेलं आहे, महत्त्वाचे मुद्दे तिथे टाकलेले आहेत. मग लास्टचे 3 दिवस काय करायचं असतं माहितीये बाळांनो, जे टॉपिक आपल्याला टफ वाटत असतात ते टॉपिक फक्त स्कॅन करायचे आहेत, स्कॅनिंग करायचंय, आठवण्याचा प्रयत्न करू नका. ही सगळ्यात पहिली गोष्ट चूक बंद करा, ही आपली चूक आहे, आपण आठवू नका. कारण मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सवरनं किंवा इतर विद्यार्थ्यांशी बोलल्यामुळे जाणवतं, पेपरमध्ये तुम्ही बसलात ना की तुम्हाला सगळं आठवतं. आता आठवण्याचा प्रयत्न केलात ना तर अननेसेसरी डोक्यामध्ये इतकी गर्दी झालेली असते, इतके विचार असतात, इतके टॉपिक्स असतात, नाही आठवत, नाही आठवलं की असं वाटतं अरे झालाच नाही, मग परत दुसरं पुस्तक घेता, कोणाला तरी विचारता, मग तो काहीतरी सांगतो, नको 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 नको, अवॉइड अवॉइड अवॉइड, काहीच करू नका, असलं काहीच गोष्ट करायची नाही. फक्त नॉर्मली स्कॅनिंग करा, स्कॅनिंग करा. आणि या 3 दिवसात काय करायचं, लास्टचे 10 दिवस नो फोन कॉल्स, घरी फक्त एकदा आपल्या आईला, वडिलांना किंवा तुमचे जे कोणी तुमचं स्थान आहे आदरणीय भाऊ बहीण, फक्त घरी बोलायचं, ओके I am fine, तुम्ही सगळे ओके आहात ना, छान, एवढंच, मी जेवलं, मी माझ्या तब्येतीची काळजी घेतो आहे, हे करायचं. No phone calls, no extra calls. जर का तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर समोरच्याला पण हा व्हिडिओ दाखवा आणि मी त्यांना रिक्वेस्ट करते की बाळांनो 10 दिवस बोललं नाही तर रिलेशन ब्रेक होणार नाही. 21 तारखेनंतर काय गोंधळ घालायचा तो करा. 21 तारखेला दुपारी 12 वाजेनंतर काय एकमेकांच्या गचांडा धरायच्या धरा, ठीक आहे. पण तोपर्यंत एकमेकांना प्रत्येकाला स्वतःची एक वैयक्तिक स्पेस द्या, ठीक आहे. आणि मग हे करा, म्हणजे तेवढं तुम्हाला स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे आणि समोरच्याच्या सुद्धा, ठीक आहे. या चुका होतात, तुम्ही म्हणाल मॅडम असं का बोलताय, आपण ह्या स्टेजमध्ये आहोत आणि दिस is very common, ठीक आहे. सो बिंदास त्या गोष्टी डोक्यात ठेवा आणि खूप काही आदर्शवादी आमचं असं काही नाही वगैरे, ऐसा कुछ नहीं होता है, हर किसी ना कुछ ना कुछ तो चल रहा होता है, है ना. सो या गोष्टी अवॉइड करा. तुम्हाला मी दुसरी महत्वाची गोष्ट <laughs> सांगितलेली आहे काय, फोन कॉल्स अवॉइड करायचे, जास्त बोलायचं नाहीये, त्याच्यानंतर न्यू एक्स्ट्रा काही वाचायचं नाहीये, ओके. सगळ्यात महत्वाचं PYQ कडे दुर्लक्ष करायचं नाहीये. आम्ही हेच करतो मग हेच करायचं, म्हणजे आम्ही कंबाईनच करतो म्हणून राज्यसेवा करायचं नाही, असं काही मनामध्ये ग्रह दूर तारे सांभाळू नका बाळांनो, ओके. बिनधास्तपणे करा. प्रश्न तर सेमच आहे, टॉपिक तर सेमच आहे, ह्याच्या आधीच्या अनेक व्हिडिओमध्ये मी ही गोष्ट सांगितलेली आणि आजही मी तुम्हाला तीच गोष्ट सांगते, त्यामुळे बघा काही फरक पडत नाही. आवर्जून 2023 2024 चे जे मेन्सचे पेपर झालेले आहेत ते सुद्धा पहा, ठीक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाचं काय होतं माहितीये, ह्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये थंडी आहे, खूप भूक लागते, यंग आहात, I agree, ठीक आहे, खूप दाबून अन्न नका खाऊ, ठीक आहे. चहा कमीत कमी, चहा कॉफी म्हणजे हे ज्यांना प्यायची खूप सवय आहे त्यांनी कमीत कमी चहा कॉफीचं सेवन करा.
ऍसिडिटी भडकायला नको. हा, तुझ्या शरीराला पचते ना बाबा, तू चहामध्ये डुंबून बस, काय प्रॉब्लेम नाही. पण ज्याला ऍसिडिटीचा त्रास आहे, म्हणजे हेल्थ इश्यू आता काहीही रेज नाही झाले पाहिजे. ठीक आहे. थंडी आहे, मला खूप भूक लागते किंवा काय लागणार, यंग आहात तुम्ही, मी समजू शकते ही गोष्ट. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ना, गरजेपुरतं अन्न खा. 21 तारखेनंतर नाही, सॉरी सॉरी 5 जानेवारी नंतर ना किती खायचं तेवढं खा. ओके, म्हणजे का, कारण जेवढं गरजेचं आहे तेवढं खाणं, एक्सेस फूड न खाणं म्हणजे तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घेण्यासारखं आहे. रोज फ्रूट खा, कंपल्सरी रोज फ्रूट खा, फ्रूटला अवॉइड करू नका. जर का घरून आईने छान ड्रायफ्रूटचे लाडू दिले, थंडीचे लाडू येतात स्पेशल, ते दिले तर आवर्जून एक लाडू खा. ओके, जय मेरी माँ की, ऐसा बोल के खाने का, लेकिन वो रोज खाने का. ओके, देतात आपल्या आया, आपल्या सगळ्यांना करून देत असतात, हो की नाही? सो अन्न चांगलं खाणं आपल्याला खूप जास्त गरजेचं आहे. ओके, ही गोष्ट झाली. दुसरी, ह्या शेवटच्या मुमेंटला स्टडी रूम चेंज करू नका, स्टडी प्लेस चेंज करू नका. ओके, काहीही झालेलं असेल त्याला म्हणावं कृपया मला 5 जानेवारीपर्यंत सहन कर, मी तुला सहन करतो. ओके, असं बोलायचं आणि 5 जानेवारीपर्यंत चेंज करू नका. का? कारण नवीन वातावरणात जाऊन पुन्हा तुम्हाला कोपअप करायला किती वेळ लागेल किती नाही हे सांगता येत नाही. ओके, त्यामुळे तुमची जी स्टडी स्पेस आहे ती आता चेंज करू नका. ओके, माझ्या एखाद्या मित्राने ही स्टडी रूम आली तर बाळा ठीक आहे, म्हणजे रिस्क उचलू नका, मला एवढंच सांगणं आहे. ना वाचण्याची, ना खाण्याची, ना कोणाबरोबर हे करायची, ना कशाची. ओके, दुसरा सगळ्यात महत्वाचा गोष्ट, आता एक महिना राहिलाय, मग सो कॉल्ड आपण जेवायला चहाला एकत्र भेटतो, डिस्कशन करायचं आहे, ग्रुप डिस्कशन अवश्य करा, पण त्या ग्रुप डिस्कशन मधला जो ग्रुप आहे तो समान हेतूने, समान ध्येयाने आणि समान वेळेने प्रेरित झाला पाहिजे. नाहीतर त्याला काय, ग्रुप डिस्कशन सुरू झालं की काय प्रॉब्लेम होतो, आपण इनिशियली पहिले 2-3 दिवस अगदी व्यवस्थित असतं, टाइम फॉलो होत नाही, टॉपिक फॉलो होत नाही, हा हिने तर करूनच आणलं नाही, मी कशाला करू. आणि काय होतं माहिती का, आपण 1 तासाचा टाइम ठरवलेला असतो, येऊ येऊस तर 15 मिनिटं, मध्ये अर्धा तास, नंतर जायचे 15 मिनिटं, काय उपयोग, तुझा तर 1 तास वाया गेला ना, समजलं. त्यामुळे खूप मोठा ग्रुप नका बनवू, 3 लोकांचा मॅक्सिमम. ओके, तुम्ही एक ऐकलंय का, 2 is company, 3 is crowd. Okay, so 3 लोकांचा मॅक्सिमम ग्रुप पाहिजे. 2 लोक प्रेझेंट राहिले, तुम्ही तुमचं काम सुरू करा, डिस्कशनने फायदा होतो, मी अवॉइड करणार नाही, म्हणजे ती गोष्ट अमान्य करत नाहीये, पण फक्त कसं आहे माहितीये, तुम्ही तुमच्या वेळेबरोबर समोरच्याची वेळ सुद्धा खरेदी केलेली आहे हे लक्षात ठेवा. तर त्या खरेदी केलेल्या वेळेचा आपल्याला सदुपयोग करता आला पाहिजे, असं मला तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे. ओके, त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्वाची राहते शेवटच्या 30 दिवसात. ठीक आहे, आता आणखीन 2 गोष्टी ज्या मला हे सगळ्यात जास्त जाणवतात ते म्हणजे कोणी कोणाला तू हे वाचलं का, हे येणारच आहे, इकडे XYZ मध्ये एवढं भारी आता हे मिळालेलं आहे, हे मिळतंय ते मिळतंय, तुला भारी मिळाले ना मित्रा तर तू तुझ्याजवळ ठेव. ओके, म्हणजे एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगू काय आहे, नो बाबागिरी. ओके, काय म्हंटल मी, नो फ्री ऍडवाइस. फुकट ऍडवाइस कोणाला देत बसू नका आणि कोणी प्रेमाने दिली तर ऐकून घ्या, मग ते खरंच अंमल करायची आहे की नाही करायची आहे ह्याच्याकडे थोडंसं नियंत्रण ठेवा, समजलं. आणि टॉपिक रिव्हिजन करत असताना मी मॅक्सिमम लोकांचा एक मुद्दा बघितलेला आहे की ते काय करतात, हे आहे की नाही इम्पॉर्टंट हे न बघता सुद्धा करायला लागतात. ओके, आता बघा अजून एक महत्वाची गोष्ट आहे. आता तुम्हाला असं वाटेल माझी बूस्टर टेस्ट सिरीज आहे म्हणून मी बूस्टर टेस्ट सिरीज बद्दल सांगते. कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर पूर्ण सगळ्या विषयांचा सोडवणं जेवढं महत्वाचं आहे तेवढं टॉपिक वाईज रिव्हिजन करणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला जे कोणतेही शिक्षक आवडत आहेत त्यांची टेस्ट सिरीज जॉईन करत जा आणि सोडवत जा. जास्तीत जास्त प्रश्न सोडवणार आणि फक्त सोडवायचे नाहीये, त्या प्रश्नाचं अनालिसिस करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय, Question analysis. Question analysis is the most important thing. काय होतं माहितीये, आता मी बऱ्याच लोकांना पेपर सोडवताना बघितलं, त्यांनी ते काय करतात ऐका, पेपर घेतात, सोडवतात. ओके, पहिली कॅटेगरी सांगते, सोडवतात, किती चुकलं काय नाही, फक्त ते तर बघायचंच नाहीये, बघितलं तरी ठीक आहे, तेवढं हिंमत पाहिजे. डिप्रेशन नसेल होत तर नक्की तुमचा स्कोर काढा. ओके, पण काय चुकलं हे बघायचं असतं. मग काय करतात माहितीये, हा हे चुकलं, ओके ओके ओके, संपला विषय, सोडून देतात. बस हे चुकलं, पण अरे काय चुकलं ते बघ ना, ते नाही बघत. दुसरी एक अशी कॅटेगरी आहे, पेपर आणि आन्सर की सोबतच ठेवतात, असे असे सॉल्व्ह करतात. ओके, हा हे ह्याच्यात नाही कळणार तुम्हाला, असं करू नका. एक तर असे <laughs> बघितलेले ते डायरेक्टली टिक मारतात आणि डायरेक्ट प्रश्नच वाचतात. अरे ते प्रश्न कशाला तसे येणार आहेत का? कोण आहे असा जो आयोगाला टच करणार आहे? टॉपिक कव्हर होऊ शकतो, वाक्य कव्हर, क्वेश्चनला क्वेश्चन कोणाचं कव्हर होत नाही. ठीक आहे, त्यामुळे असले जे असे भंपकगिरी करणारे जे आहेत ना, तर त्यांच्यापासून लांब राहा. ठीक आहे, ज्या कोणी होममेकर्स आहेत, जे अभ्यास करतायत, जे जॉब करून अभ्यास करताय, त्यांच्यासाठी एक विशेष सूचना आहे, कमीत कमी तुम्ही तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी ठेवा, नवीन स्वतःच्या अंगावर काही ओढून घेऊ नका, समजलं? कारण तुम्हाला आता एक्झाम देणं गरजेचं आहे, बरोबर आहे? आणि एक्झाम ओरिएंटेड राहणं तुम्हाला खूप जास्त गरजेचं आहे. सो ह्या ज्या चुका मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला अवॉइड पण कशा करायच्या हे सुद्धा सांगितलंय की नाही? Right or wrong? So बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माइंड शांत ठेवायचा आहे एक महिना.
एक महिना लास्टच्या 10 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचंय याच्याशी संबंधित व्हिडिओ मी 9-10 तारखेला पुन्हा अपलोड करेन, तुम्हाला सांगेन. लास्टच्या एक महिन्याच्या नियोजन तुमच्यापर्यंत दिलेत, मी चुका सांगितलेल्या आहेत, ज्याचं त्याचं नियोजन ज्याने त्याने करायचंय. तुम्हाला कोणतंही मार्गदर्शन हवं असेल तर बघा स्क्रीनवरती नंबर फिरतोय, तो तुम्ही डायल करा आणि माझ्याशी संपर्क साधा, आपण नक्की त्याच्यावर बोलूया. पुढे जाण्याआधी एकच सांगते, polity बूस्टरची टेस्ट सिरीज आपली आहे. या टेस्ट सिरीज सोबत मी काय केलेलं आहे तर fast track revision batch free दिलेली आहे. ओके, आता ह्या रिव्हिजन बॅच मध्ये काय आहे तर लक्षात घ्यायचे, माझे व्हिडिओ आणि हँड रिटन नोट्स पण देण्यात आलेले आहेत. काय आहे? व्हिडिओ आणि हँड रिटन नोट्स. ओके, ह्या नोट्स तुम्ही प्रिंट काढा आणि ते व्हिडिओज बघा, तरी तुम्हाला अगदी फर्स्ट अटेम्प्ट आले असाल ना तरी 10 ते 12 मार्क तुम्हाला सहज मिळणार आहेत, सहज. याची तरतूद मी करून ठेवलेली आहे. ओके, आणि सोबत ही बूस्टर टेस्ट सिरीज 10 पेपर आहेत, आता 5 पेपर जवळजवळ कंप्लीट झालेले आहे, टॉपिक वाईज केलेले आहेत आणि 5 पेपर कॉम्प्रिहेन्सिव्ह. ओके, तर लक्षात घ्या 15 पेपरसाठी फक्त तुम्हाला किती द्यायचे लक्षात घ्या, 199 रुपये एवढी माफक किंमत तुम्हाला पे करायची आहे. समजलं? आणि ह्याच्याही उपर जाऊन एक गोष्ट सांगते की अभ्यास करत असताना जे काही गोंधळलेल्या माइंडसेटचे लोक आहेत ना त्यांच्यापासून लांब राहा. ओके, कारण आपला एक्सपिरियन्स हा आपला असतो, समोरच्याचा एक्सपिरियन्स फक्त ऐकायचं असतं पण तो घेणं आपलं काम असतं. समजलं? त्यामुळे बाळांनो ह्या सगळ्या गोष्टी हे करा, अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या ज्या आपले बूस्टर टेस्ट सिरीजचे जे एक्सप्लेनेशन आहे ते तुम्हाला मी रिटर्न फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून व्हिडिओ पाहण्यात तुमचा वेळ जाऊ नये, आणि रिटर्न मी अतिशय व्यवस्थित सुरू केलेलं आहे. ओके, ते तुम्हाला मी PDF फॉर्मॅटमध्ये तिथे अपलोड करून ठेवणार आहे. Is that clear? सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. काय अवॉइड करायचं आहे, कमीत कमी बोला, जास्तीत जास्त स्वकेंद्रित व्हा. ठीक आहे, PYQ topic wise पेक्षा पेपर वाईज वर आता द्या, MCQs paper जास्तीत जास्त सॉल्व्ह करा आणि जे राहिलेले टॉपिक्स आहेत 10चं नियोजन, सॉरी 20 + 10चं नियोजन तुमच्याकडे असलं पाहिजे. ठीक आहे, आणि या 20 दिवसात काय करायचं आहे, प्रत्येक सब्जेक्टला अप्रॉक्सिमेटली 2 2 2 2 2 2 दिवस डेली सायन्स करायचं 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 करायचंच आहे. आणि एक अजून गोष्ट सांगते, सायन्सची जर का तुम्हाला 11वी 12वीची स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचता आली, समजत असली, इंग्लिश मीडियम वाले असाल तर प्लीज गो ऑन करा फॉलो, कदाचित तुम्हाला हेल्प होऊन जाईल, कारण की मी एक बघितलं की क्वेश्चन्स त्याच्यातून जरा पडतायत. ओके, त्यामुळे प्लीज ते करा. म्हणजे आता नवीन नाहीये पण ठीक आहे, म्हणजे त्याचा स्वाध्याय वगैरे सोडवायला लागा तर हेल्प होणार आहे. ठीक आहे, बस एवढंच करा तरी भरपूर आहे. कोणत्याही माहितीसाठी, कोणत्याही मार्गदर्शनासाठी विदाऊट हेजिटेशन स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करा, आपण डिस्कशन करू आणि नक्कीच मार्ग काढू. लक्षात आलंय? जय हिंद. All the very best, all the very best, all the very best. Bye bye and take care.